इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिरामणदादा खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे आमदार हिरामण खोसकर यांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वरच्या जनतेने मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल जनतेचे, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आमदारांनी आभार मानून यापुढे जनतेचे काम करून पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांनी काम करावे अशा सूचना केल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाव तिथे शाखा, घर तिथे कार्यकर्ता असे ब्रीदवाक्य घेऊन कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशा सूचना तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुळाने यांनी केल्या आहेत. पक्ष व संघटना वाढीसाठी त्र्यंबकेश्वर शहरामध्ये येणारी नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने तसेच तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. याप्रसंगी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसुने, त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, शहराध्यक्ष बंडू कोरडे, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, अजित सकाळे, रोहित सकाळे, बापू सकाळे, संजय मेढे, काशीनाथ पेहरे, निवृत्ती लिलके, यशवंत महाले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष त्र्यंबकेश्वर वेदांग संदीप फडके, रोहिदास बोडके, संतोष बोडके, समाधान आहेर, निवृत्ती महाले, राजाराम चव्हाण, राहुल बोरसे, सुरेश गायकवाड, कपिल भावले आदींच मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बऱ्याच दिवसापासून इलेक्शनची रणधुमाळी चालू झाली आणि त्यावेळेस माझ्यावर काही आरोप लागले काँग्रेसनी आणि माझं तिकीट नाकारल्यामुळे सर्व दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले आणि दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले तरी सगळे पक्षाचे मतभेद बाजूला ठेवले, राजकीय मतभेद बाजूला ठेवले आणि मला निवडून आणण्यासाठी जिल जिल्ह्यातील नेत्यांचा आदेश आणि आदर्श ठेवून या ठिकाणी दोन्ही तालुक्यातले नेते एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं का काम करणारा कार्यकर्ता त्याला कुठंतरी संधी दिली पाहिजे. म्हणून संदीप भाऊ असेल, माळीमामा असेल, संपत नाना असेल, उदयदा उदय भाऊ असतील, बहिरू पाटील असतील, सर्व एकत्र आले, गोरखभाऊ असतील, ज्ञानेश्वरभाऊ असतील, सगळे एकत्र आले, त्यांनी एकजूट केला आणि उमेदवारी घेतली आणि उमेदवारी त्यांचा आदर्श ठेवून कार्यकर्त्यांनी सुद्धा सगळे राजकीय भेद बाजूला ठेवले, एकत्र आले, गावाचे गावं एकत्र आले आणि काम केलं. परंतु काम केल्यानंतर आता महिना दीड दोन महिने गेले, कार्यकर्त्याला कुठंतरी चालना दिली पाहिजे, कार्यकर्त्यांनी काम केलं त्यांना संधी मिळाली पाहिजे. म्हणून यासाठी आज जिजाऊ माता यांचा एक चारशे सत्तावीसवा वाढदिवस जन्मदिमान दिवस असल्यामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आणि मिटिंग या ठिकाणी लावलेली आहे. त्या मिटिंगीमध्ये अतिशय कार्यकर्तेसुद्धा आभार तर मानलेच, परंतु आजही सुद्धा तालुक्यातले सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने कामाला त्यांचा मनापासून खरोखर आभार मानले पाहिजे, अभिनंदन पण केलं पाहिजे. कुठेही कोणाही फोन जावो न जावो कोणाचा विचार नाही पाहिला, परंतु एकच आमदाराकडे कोणाचाही वशिला लागत नाही, कोणाकडे कोणाला सांगायला लागत नाही, गेल्यानंतर काम होतं काम त्याचा रिस्पॉन्स मिळतो. या पद्धतीनं भूतो न भविष्य उत्तर महाराष्ट्रात सत्याऐंशी हजार लीडनं निवडून दिलं. म्हणून आजसुद्धा मी काही दोन दिवसापूर्वी चर्चा केली, संपत नाना असेल, भैरू पाटील असेल, मैदुनी तात्या असेल, का त्यांना का कार्यकर्त्याला कुठं संधी दिली पाहिजे. तालुका अध्यक्ष, कार्याध्यक्ष, गटप्रमुख, गणप्रमुख, शाखाप्रमुख त्यांच्यावर जबाबदारी देऊन त्या ठिकाणी पुढे येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, या नगर परिषद या याच्या सामोरे जायचं आहे. म्हणून आज मिटिंग लावली. या मिटिंगाच्या निमित्ताने खरोखर दोन्ही तालुक्यातल्या सर्व जनतेला, मतदाराला, जनतेला, कार्यकर्त्याला, नेत्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि जे काही मतदारसंघातले काही मी पुढील भविष्यात मला जे काही कामं करायचे, पाण्याचं असेल, आरोग्याचं असेल, रस्त्याचा विकास असेल, शिक्षणाचं असेल, हे कामं करण्यासाठी माझे स्वप्न आहे आणि ते स्वप्न कार्यकर्त्या माध्यमातून पूर्ण करेल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद.
राजमाता जिजाऊ आज यांची जयंती, त्यानिमित्त मी त्र्यंबक तालुक्यातील जनतेला शुभेच्छा देतो. आज आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये उपबाजार समिती त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आणि जिल्हाध्यक्ष आमचे मैदुनी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्षांनी सुद्धा मार्गदर्शन केलं, आमदार साहेबांनी मार्ग मार्गदर्शन केलं आणि प्रत्येकाने सांगितलं का जे आता ह्या त्र्यंबक आणि इगतपुरी तालुक्यातील जनतेने ज्या सत्याऐंशी हजार सातशे पंधरा या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर हिरामणदादा खोसकर यांना निवडून दिलं आणि आता निवडणूक संपली आहे आणि आमदार साहेबांनी चांगल्या पद्धतीचं काम सुरू केलं आहे. कालच त्यांनी मुंडेगाव या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये अचानक जाऊन पाहणी केली असता त्यांना अतिशय गंभीर स्वरूपाच्या त्या ठिकाणी प्रकार आढळून आले. त्यांनी त्याच्यामध्ये आयुक्त असेल, त्या ठिकाणी अपर आयुक्त असेल, तिथले संबंधित प्रकल्प अधिकारी असेल यांना धारेवर धरलं आणि याचा आवाज उठवला. त्याच्यामध्ये मंत्रालय स्तरावर त्याची दखल घेतली गेली. अशाच पद्धतीचं या तालुक्यामध्ये काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे आणि पक्ष संघटना ही वाढली पाहिजे असं जिल्हाध्यक्ष आणि आमदार साहेबांचं म्हणणं आहे. त्या पद्धतीमध्ये आम्ही आता संघटना वाढीचं त्या ठिकाणी काम करतो आहे. मी माझ्या जनतेला, माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का गावागावामध्ये जाऊन तुम्ही जनतेचे कामं केले पाहिजे. त्याच्यामध्ये जातीचे दाखले असतील, रेशन कार्डचं काम असेल, त्याच्यानंतर तुमचं छोटे छोटे पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, जे ज्या लोकांचे छोटे मोठे काम अडले असेल त्या प्रत्येक जनतेच्या ठिकाणी कामं झाले पाहिजे. कारण ज्यावेळेस जनतेचे कामं आपण करतो त्यावेळेस जनता आपल्याबरोबर, पक्षाबरोबर कायम असते. कारण आपल्या ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये सात आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठिकाणी निवडून आलेले, फार मोठं आता जबाबदारी वाढलेली, त्या पद्धतीने प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपलं काम केलं पाहिजे. ह्या पद्धतीमध्ये जिल्हाध्यक्ष आणि आमदार साहेब यांनी सूचना केलेल्या आहे. त्या पद्धतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहे. धन्यवाद.
आज राजमाता जिजाऊंचा जन्मदिवस आहे, जयंती साजरी केलेली आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आज ह्या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार खोसकर साहेबसुद्धा उपस्थित होते. आमचे तालुका अध्यक्ष भैरूशेठ मुळाने असतील, शहराचे अध्यक्ष असतील, युवकांचे अध्यक्ष, सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आता तर खरा विधानसभांच्या निवडणुका आता संपलेल्या आहे आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेच्या माध्यमातून खरं तर आमचं एक शिबिर ठेवलेलं आहे आता अठरा आणि एकोणावीस तारखेला संभाजीनगरला. तिथं फक्त सगळे जिल्हा अध्यक्ष, आमदार आणि मंत्री महोदय बोलवलेले आहेत. त्यानंतरचा जो पुढचा आपला शिबिराचा कार्यक्रम असेल मग तिथं तालुका अध्यक्ष, सगळे पदाधिकारी बोलावले जातील. आता आमचं लक्ष विधानसभेचं उद्दिष्ट पार पडल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगर परिषदा असतील किंवा ग्रामपंचायती असतील, तिथंसुद्धा कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कशी ताकद देता येईल, पक्षाचे जास्तीत जास्त पदाधिकारी असतील, सदस्य असतील, कसे निवडून आणता येतील, त्या दृष्टीनं खरी या आमच्या तालुका अध्यक्षांनी ह्या ठिकाणी मिटिंग घेतलेली आहे.
आणि त्या दृष्टीनं खरं तर हा ट्रायबल मतदारसंघ आहे आणि या ट्रायबल मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी इतकी स्ट्रॉंग असावा असं आमचं जिल्हाध्यक्ष म्हणून माझं मत आहे आणि त्या दृष्टीने आमचे पदाधिकारी काम करतायत. मधल्या काळात एक एक व्हिजिट देता देता आमदारांच्या एक लक्षात आलं की असं नको व्हायला, आश्रमशाळा असेल किंवा इतर शैक्षणिक संस्था असेल किंवा आरोग्याचा विभाग असेल, त्या दृष्टीनं सुद्धा आपले आमदार अतिशय सक्षम आणि कार्यक्षम आहेत. आणि पदाधिकाऱ्यांना न्याय द्यायचं कारणच एवढं आहे की ज्या ज्यावेळी सर्वसामान्य नागरिकावर अन्याय होईल त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता त्याच्या मदतीला धावून गेलेला असेल, हा हेतू ठेवून आम्हाला खऱ्या अर्थाने ह्या पुढच्या निवडणुका जिंकायच्या आहे. अशा पद्धतीनं आजची मिटिंग आहे. आता इथून पुढं आम्ही तालुका अध्यक्षांना, शहराध्यक्ष असतील किंवा इतर पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की लवकरच सगळ्या फ्रंटलचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्त्या करा. आमदारांच्या उपस्थितीत असेल किंवा संधी मिळाली तर मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून त्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करणार आहोत. आणि ह्या ट्रायबल तालुक्याला आणि ह्या नाशिक जिल्ह्याला जास्तीत जास्त सर्वसामान्य माणसाला कसा न्याय देता येईल त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस या या इथून पुढं काम करणार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेत, त्र्यंबकेश्वर.